नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sanika soda fountain. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे आज एक नवीन बिझनेस, जेणेकरून आपण खूप चांगल्यापैकी आपला प्रॉफिट ऑफ मार्जिन तयार करू शकता आणि एक स्वतःची कंपनी उभारू शकता. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहे आज नवीन बॉटल फिलिंग मशीन. हे मशीन इतकं ॲडव्हान्स आहे, इतकं हाय टेक्नॉलॉजी मशीन्स आहे की जेणेकरून बाकीच्या मशीनपेक्षा टोटल मशीन मेंटेनन्स फ्री, समजलं, मेंटेनन्स फ्री. मग तुमच्यासमोर या बॉटल्स लावलेल्या आहे, प्रत्येक बॉटलची ॲक्युरेसी बघा जी मशीनमध्ये भरून येणार आहे. Total hundred percent zero rejection, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याच्यात वेस्टेज नाही, काय नाही, काहीच नाही. माझ्या मशीनमध्ये तुम्ही दोनशे एम एल पाचशे एम एल मध्ये सुद्धा फ्लेवरच्या बॉटल भरू शकता. की जे तुम्हाला दोन दोन हजार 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 लिटरचे फ्लेवर बनवायची गरज नाही. मशीन खूप ॲडव्हान्स, खूप बेस्ट, एकदम क्वालिटी मशीन बनवलेलं आहे. मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचा वेस्टेज नाही, कुठल्याही प्रकारचा सीओ टू वेस्टेज जाणार नाही, कुठल्याही प्रकारचा तुमचा फ्लेवर वाया जाणार नाही, कुठेही घाण होणार नाही. एकदम सोप्या सिंपल याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर काम करता येईल. छोट्याशा छोट्या जागेमध्ये तुमचा स्वतःचा हा प्रकल्प तुम्ही उभा करू शकता आणि खूप चांगल्यापैकी प्रॉफिट ऑफ मार्जिन कमवू शकता. बॉटल बनवण्यासाठी पंधरा बॉटल पर मिनिट, तीस बॉटल पर मिनिट, चाळीस बॉटल पर मिनिट, साठ बॉटल पर मिनिट, एकशे वीस बॉटल पर मिनिट पर्यंतचे प्लांट अवेलेबल आहे. तुम्हाला कशा प्रकारे प्लांट घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतःचं प्रॉफिट ऑफ मार्जिन चांगल्यापैकी कमवू शकता. छोट्याशा छोट्या जागेमध्ये आमचं छानपैकी असं प्लांट लावून तुम्ही एक छोटासा चांगला उद्योग उभारू शकता. याच्यामध्ये खूप सारे असे प्रकार आहेत. जिरा आहे, ऑरेंज आहे, स्प्राईट आहे, लेमन आहे, स्टिंग आहे, मँगो आहे, ब्लूबेरी आहे. पंधरा ते सोळा फ्लेवर तुम्ही याच्यामध्ये तयार करू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे आम्ही चांगले फ्लेवर डेव्हलप करून देऊ, तुमचं प्रोडक्शन तयार करून देऊ. तुम्हाला चांगल्यापैकी प्रॉफिट ऑफ मार्जिन कसं तयार करता येईल, कशी क्वालिटी उत्पन्न करता येईल, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर इथं गाईड करू. मार्केटमध्ये तुमचा ब्रँड कसा चांगल्यापैकी तुम्ही डेव्हलप करू शकता, तुम्ही आम्हाला फक्त सांगा आम्हाला या पद्धतीचा ब्रँड डेव्हलप करून पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला तुमचा ब्रँड डेव्हलप करून देणार. आणि साहेब यामध्ये तुम्हाला अजून एक सांगायचे, मला खूप आनंद होईल की माझ्या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला मेंटेनन्स रिजेक्शन एकदम झिरो पर्सेंट आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर काम करता येईल. खूप सारे मशीन्समध्ये आहे, कॉम्प्लिकेटेड मशीन्स आहेत, ज्यांनी रोटरी मशीन सक्सेस नाहीये, बऱ्यापैकी बऱ्यापैकी रोटरी मशीन सक्सेस नाहीये. आमचं हंड्रेड पर्सेंट सक्सेस मशीन्स आहेत, जेणेकरून झिरो मेंटेनन्स वाला मशीन आम्ही तुम्हाला देतोय. महिला ऑपरेट करताय, लहान मुलं सुद्धा त्याला ऑपरेट करू शकता, एवढं सोपं मशीन आम्ही तयार केलंय. साहेब ही बॉटल आपल्याला चार रुपये वीस पैशामध्ये तयार होते आणि दहा रुपये विक्री आहे. हे मशीन इतकं सोपं आहे ऑपरेटिंगसाठी, ते पण आपण एकदा चेक करूया. लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत हे कोणीही ऑपरेट करू शकतं, किंवा महिला, ज्या महिलांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही ते पण हे मशीन खूप चांगल्यापैकी हँडल करू शकता आणि आपला एक चांगला रोजगार निर्मिती करू शकता. हे जे मशीन वापरण्यासाठी खूप सोपं आहे, खूप ॲडव्हान्स आहे, एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी मशीन दिलं आहे. साहेब आता हे मशीन जे आहे ना, इथं आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची दोनशे एम एलची बॉटल भरायची, तीनशे एम एलची बॉटल भरायची, इथं तुम्ही फक्त वन पुशमध्ये इथं सेट केला की तुमचं लगेच प्रॉपर इथे हे बघा वन पुशमध्ये इथं तुम्हाला किती एम एलची बॉटल भरायची, तुम्हाला soda चा फ्लो किती पाहिजे, फ्लेवरचा फ्लो किती पाहिजे, सगळ्या गोष्टी इथं प्रॉपर एका वन पुशमध्ये हँडल केले जातात. याला कुठल्याही प्रकारची आठ दहा फुटाची कार्बोनेटरची गरज नाही, काही नाही. जेणेकरून आम्ही याच्यामध्ये पूर्ण soda सिस्टीमची टेक्नॉलॉजी दिलेली आहे, ती आपल्या मशीनमध्ये खूप चांगल्यापैकी ऑपरेटिंग करते आणि खूप चांगला हार्ड एकदम याची स्ट्रॉंगनेस बघा साहेब. आता याच्यामध्ये हा माल तयार आहे, यामध्ये तुम्ही कोणतीही बॉटल जर काढली, स्ट्रॉंगनेस बघा, माल कसा तयार होतो साहेब, बघा एकदम चेक करा साहेब, एकदम चांगल्यापैकी याच्यामध्ये माल तयार होतोय. खूप चांगल्यापैकी स्ट्रॉंग याच्यामध्ये माल तुम्ही कस्टमरला देऊ शकता आणि एक चांगलं काम पण करू शकता साहेब. ऑपरेटिंग एकदा आपण मशीनची बघू साहेब. इथे वन पुशमध्ये इथे soda दोन प्रकारचं भरले जातो इथे साहेब. बाबा याप्रमाणे आपण बॉटल घ्यायची आहे. इथे वन पुश केलं की तुमचं मशीन चालू झालंय, तुमचं मशीन चालू झालं. हे बघा इथं बॉटल लावायची याप्रमाणे, इथे फ्लेवर भरले जाईल, पलीकडे झाकण लागले जाईल तिला व्यवस्थित. इथे प्रोडक्शन तयार झालं, तारीख लागून डायरेक्ट बाहेर, बॅच कोडिंग वगैरे होऊन सर्व बाहेर. तुम्हाला ज्यांना कामाचा कुठलाही अनुभव नाही ते पण याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता आणि खूप चांगल्यापैकी आपला रोजगार निर्मिती आणि पैसे कमवू शकता साहेब. मित्रांनो, तुम्ही नवीन व्यवसायाच्या शोधात असाल तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला चांगल्यापैकी एक रोजगार निर्मिती करून देतोय की याप्रमाणे तुम्ही एक छोटासा चांगला स्वतःचा ब्रँड डेव्हलप करू शकता, एक स्वतः स्वतःची चांगल्यापैकी एक फॅक्टरी ओपन करू शकता आणि टोटल खूप चांगल्यापैकी स्वतःचे प्रॉडक्ट मार्केटमध्ये रन करू शकता. आम्ही वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये तुम्हाला soda बॉटल वगैरे जे तयार करायचे आहे त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती देऊ. संपूर्ण मशीन्स कसे घ्यायचे, कसे मेंटेनन्स फ्री मशीन तुम्हाला पाहिजे ते संपूर्ण मशीन्स वगैरे तुम्ही आम्हा आम्ही तुम्हाला देऊ. आणि या मार्केटमध्ये साहेब या गोष्टीची इतकी मागणी आहे की तुम्ही पुरवून थकून जाशाल, पण मार्केटची मागणी पूर्ण करू शकत नाही. आज बाहेरच्या कंपन्या येऊन आपल्याला त्यांचा प्रॉडक्ट जे दोन रुपयात तयार होते, पाच रुपयात तयार होते, ते वीस रुपये बॉटल विकताय. आपण आपलं स्वतःचं प्रॉडक्ट चांगलं तयार करा, मार्केटमध्ये चांगलं आपलं स्वतःचा ब्रँड तयार करा आणि चांगल्यापैकी आपली स्वतःची कंपनी रन करा. सपोर्ट करू तुम्हाला. बॉटल कुठून घ्यायची, झाकण कुठून घ्यायचं, स्टिकर कसे बनवायचे, माल कसा तयार करायचा, आपलं प्रॉडक्ट कसं डेव्हलप करायचं, आपलं फॉर्म्युले कसे काय करायचे, हे सगळं आम्ही तुम्हाला फ्लेवर कसे तयार करायचे सगळं तुम्हाला आम्ही पूर्ण त्याची माहिती देऊ. त्यानंतर तुम्हाला चांगला एक स्वतःचा ब्रँड डेव्हलप करून देऊ आणि तुम्हाला तुमची कंपनी चांगल्यापैकी रन करून देऊ. टोटल मेंटेनन्स फ्री मशीन्स तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा मोबाईल नंबर आहे nine eight nine zero nine seven four nine one two. माझा दुसरा नंबर आहे nine eight nine zero one double six seven three one. माझ्या कंपनीचं नाव आहे sanika soda fountain. माझा पत्ता आहे स्वामी समर्थनगर, धारणगाव रोड, नागरे पेट्रोल पंपासमोर, kopergaon, डिस्ट्रिक्ट अहमदनगर, maharashtra.